नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. सांस्कृतिक नगरी म्हणून सर्वत्र डोंबिवलीची ख्याती आहे. डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे के व्ही पेंढारकर कॉलेज हे खाजगी करण्याचा कुटील घाट हुकुमशाही प्रभाकर देसाई यांनी घातलेला आहे. गेले तेरा दिवसापासून सेव्ह पेंढारकर कॉलेज साखळी उपोषण सुरू आहे. बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी दीड वाजता मंत्री, उच्च व तंत्रशिक्षण विभाग, संचालक उच्च शिक्षण विभाग, सहसंचालक उच्च शिक्षण विभाग, कुलगुरू मुंबई विद्यापीठ, धर्मदाय आयुक्त, सार्वजनिक न्यास व डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ यांचे जाहीर धिक्कार करत तेरावे घालण्यात आले. यावेळी विधिवत पूजा मंत्र पठण करून नंतर प्राध्यापक व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जाहीररित्या मुंडन केले. महाविद्यालयाचे खाजगीकरण न करता, शासकीय अनुदान बंद न करता ते कायमस्वरूपी अनुदानित राहावे व संपूर्ण व्यवस्थापन मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमावा म्हणून आज तेरावा घालण्यात आला. यावेळी सर्व पेंढारकर मोहीमचे संयोजक रोहिदास सोनू सुरवसे, विशाल शेट्टे, काळू कोमासकर, सत्यवान म्हात्रे, मधुकर माळी, पेंढारकर कॉलेजचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.